मित्रांनो, सर्वांचे स्वागत. आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष श्री सुनीलजी बंगाळे यांनी केलेल्या त्यांच्या कार्याची पावती, केमिस्ट हिताचे त्यांनी केलेले कार्य हे लक्षात घेऊन आदरणीय आप्पासाहेब यांनी त्यांच्या त्यांनी अखिल भारतीय वर सुनीलजी बंगाळे यांना सातव्यांदा त्यांची निवड केली. त्याबद्दल आप्पासाहेबांचं खरोखर अभिनंदन आणि श्री सुनीलजी बंगाळे यांचंही अभिनंदन. मी कनकमलजी राखा यांना विनंती करेल, संजू भाऊ, लकीचंदजी, सर्वांनी सुनील भाऊंचं स्वागत करायचं आहे.
अखिल भारतीय औषधी विक्रेता संघावरती माननीय भाऊ आपली सलग सातव्यांदा नियुक्ती झाली आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण Dharmsathi Live news?
गेल्या पंचवीस तीस वर्षापासून जिल्हा संघटनेचं काम करत होतो आणि त्याची त्याचीच दखल घेऊन आदरणीय आप्पासाहेब शिंदे हे आमचे औषध विक्रेता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शन आणि त्यांची प्रेरणेने घेऊ प्रेरणा घेऊन मी जिल्हा संघटनेचं काम करत आहे आणि केमिस्ट हिताच्या अहोरात्र झटण्याचं काम करत असताना त्याच्याबरोबर आप्पांचे जे विजन आहे ते केमिस्ट बांधवावर पोचवणं आणि क केमिस्ट संघटनेच्या माध्यमातून समाजाची सेवा करणं आणि तसेच केमिस्टच्या अडीअडचणीसाठी विविध उपक्रम घेऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जिल्हा संघटना करत असते. आणि आज आदरणीय आप्पासाहेबांनी जो आज विश्वास दाखवला आणि जे आज जबाबदारी सोपवली त्याचं सर्व श्रेय माझ्या जिल्ह्यातील सर्व केमिस्ट बांधवांना जातं, कारण ते वेळोवेळी जिल्हा संघटनेच्या कामा कामासाठी किंवा मी त्यांच्याकडे जातो तेव्हा ते माझ्या पाठीशी उभे राहत असतात. म्हणून याचं सर्व श्रेय माझ्या जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांना आहे. भविष्यामध्ये आणखी केमिस्ट हितासाठी मी झटत राहील आणि झटणार. आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आप्पासाहेबांची जबाबदारी दिली ती विश्वासपात्र करण्याचा मी प्रयत्न करेल आणि आप्पासाहेबांचा मी सतत ऋणी राहील.